सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उपनगर व गांधीनगर संयुक्त उत्सव समितीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुभेदार आंबेडकर हॉल येथे बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरलेले कपडे, हॅट, चष्मा, टाय, कोट, घड्याळ, बूट व त्यांचे दुर्मिळ फोटोंचे संग्रहालय तयार करण्यात आले. या संग्रहालयाचे उद्घाटन nashikचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न झाले. खासदार राजाभाऊ वाजे यांनी संग्रहालयाची पाहणी केली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण मोठ्या जल्लोषाने साजरी होत असताना बाबासाहेबांनी जन्मापासून ते महानिर्वाण दिनापर्यंतच्या प्रेरणादायी आठवणींचे स्मरण मला झाले. यासाठी उपनगर व गांधीनगर उत्सव समितीचे अध्यक्ष मनीष वडनेरे व त्यांच्या मित्रपरिवाराने एकत्रित येऊन हा उपक्रम राबवला, त्याचा मी ऋणी असून मी खूप प्रभावित झालो, असे बोलताना वाजे यांनी स्पष्ट केले. यावेळी माजी नगरसेवक प्रशांत दिवे, राहुल दिवे, प्रवीण नवले, रोशन आढाव, अनिल देढे, निलेश सहाणे, नितीन चंद्र मोरे आदी परिसरातील महिला, पुरुष व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती सर्वत्र आनंदात साजरी होत असताना उपनगर गांधीनगर उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय मनीष भाऊ तसेच राहुल भाऊ दिवे, प्रशांत भाऊ दिवे व कार्याध्यक्ष व सर्वांच्या सहकार्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुर्मिळ छायाचित्र तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वापरलेले वस्त्रांचं प्रदर्शन इथं होत आहे आणि त्या प्रदर्शनाला उपस्थित सर्वच मान्यवर आहेत. मी एक प्रभावित झालो की इतके दुर्मिळ छायाचित्र याआधी मी कधीही पाहिले नव्हते आणि खास करून त्यांनी वापरलेले कपडे, हॅट हे सर्वच इथे प्रदर्शनात ठेवलेले आहेत. त्यांचंही दर्शन घेतलं आणि कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. मी सर्वांनाच या भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंती दिनी त्रिवार वंदन. आज आमच्या उपनगर गांधीनगर जयंती उत्सव समितीच्या वतीनं बाबासाहेबांचे दुर्मिळ छायाचित्र, त्यांचं प्रदर्शन आणि अतिशय हृदयस्पर्शी असा एक कार्यक्रम, एक अनोखा कार्यक्रम का जे बाबासाहेबांनी जे कपडे औरंगाबादला बोधी वृक्ष लावत असताना जे कपडे परिधान केले होते ते कपडे तुम्ही त्या ठिकाणी त्या पोशाख, त्यांचा पोशाख त्या ठिकाणच्या फोटोमध्ये बघू शकता. तर जी बाबासाहेबांनी जी पॅन्ट घातली, जे बाबासाहेबांनी जी हॅट घातली, जे बाबासाहेबांनी जे कपडे परिधान केले होते त्या कपड्यांचं दर्शन म्हणजे अंगावर काटा येईल, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये डोळे ऑटोमॅटिक पाणावले जातात. बाबासाहेबांच्या कपड्याला हात लावताना आमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आले होते, कारण बाबासाहेबांसारख्या विद्वान जे बाबासाहेबांमुळे आम्ही घडलो, बाबासाहेब होते म्हणून आम्ही सर्व, आपण सर्व आहोत आणि त्या बाबासाहेबांनी वापरलेले कपड्यांना हात लावत आहोत, आपण त्याचं दर्शन घेत आहोत. असं वाटतंय की आपण बाबासाहेबांनाच हात लावतोय आणि असा अतिशय हृदयस्पर्शी एक उपक्रम आजच्या या समितीने घेतला. मी समितीचे अध्यक्ष मनीष भाऊ वडनेरे, समितीचे संयोजक आमचे प्रवीण भाऊ नवले आणि ह्या कार्यक्रमाचं ज्यांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलं ते सर्व टीम, माझे बंधू राहुल भाऊ दिवे, रोशन भाऊ आढाव, आमचे सर्व समितीच्या प्रत्येकाचं नाव घेत नाही पण प्रत्येक जणाने इथं रात्रंदिवस मेहनत करून या फोटोंचं संकलन केलं आणि हे प्रदर्शन आज लोकांसाठी आपण खुलं करत आहोत. मी सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. खरं तर प्रदर्शन 13 आणि 14 हे दोनच दिवस होतं, पण बऱ्याच नागरिकांनी मागणी केली का शाळेतल्या मुलांना सुद्धा ह्या फोटोंचे दर्शन झाले पाहिजे, बाबासाहेबांनी वापरलेल्या कपड्यांचं दर्शन झालं पाहिजे, म्हणून हे 15 आणि 16 तारखेला सुद्धा खुलं ठेवा. म्हणून तो सुद्धा विचार मी समितीला विनंती करेल, अध्यक्षांना विनंती करेल का तो सुद्धा आपण विचार करावा आणि 15-16 तारखेला सुद्धा आपण हे प्रदर्शन खुलं ठेवावं. मी नागरिकांना आपल्या माध्यमातून नागरिकांना नम्र निवेदन करेल की आपण या ठिकाणी येऊन निश्चित भेट द्यावी आणि बाबासाहेबांनी वापरलेल्या पोशाखाचं का जो पोशाख मी मगाशी सांगितलं की मिलिंद कॉलेजमध्ये इमारतीचं काम चालू असताना बोधी वृक्षाचं वृक्षारोपण करताना बाबासाहेबांनी परिधान जे कपडे केले होते ते कपड्याचं आपल्याला दर्शन घेता येणार आहे. तर ही संधी तुम्ही चुकवू नका. धन्यवाद. जय भीम.
आज संपूर्ण देशात आणि जगामध्ये परमपूज्य महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून उपनगर आणि गांधीनगर समितीच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी आज बाबासाहेबांवर जीवनाच्या आधारित जे जे काही प्रसंग होते या सगळ्या प्रसंगांवर चित्राचं प्रदर्शन या ठिकाणी केलं. आणि आणखी महत्त्वाचं, त्याच्यामुळे बाबासाहेबांनी जी टोपी वापरली किंवा कपडे वापरले त्याचं सुद्धा प्रदर्शन या निमित्तानं ठेवलेलं आहे. मला खूप आनंद होतो का जे प्रसंग मला सुद्धा छायाचित्रामध्ये बघायला मिळाले नाही ते आज ह्या प्रदर्शनामध्ये बघायला मिळाले, चांगली माहिती मिळाली आणि खूप आनंद होतो की बाबासाहेबांनी केलेले कार्य किंवा बाबासाहेबांनी देशासाठी जडणघडणी उभारणीसाठी जे जे काही कल्पना, घटना असेल, संविधान असेल, हे सगळं केलं, याच्या प्रसंगांवर हे जे छायाचित्राचं प्रदर्शन आज सगळ्यांना बघायला या ठिकाणी मिळत आहे. आणि मला असं वाटतं का जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे, हे प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. आणि आमचं भाग्य आहे की बाबासाहेबांनी वापरलेली त्यांची हॅट, टोपी, हे कपडे याचं सुद्धा दर्शन आम्हाला होत आहे. खरं तर आमच्या सर्वांसाठी बाबासाहेब महामानव एक दैवत आहे आमच्यासाठी आणि म्हणून खूप आनंदाची भाग आहे हा आणि खूप आनंद होत आहे आणि मी खूप साऱ्या शुभेच्छा या संपूर्ण टीमला देतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.